नमस्कार सुज्ञ मतदार बंधू भगिनींनो, नमस्कार. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे समता पार्टीचे अधिकृत उमेदवार अनुक्रमांक नंबर 6 श्री भारत संभाजी भोसले यांची निशाणी battery torch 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 torch. Battery torch या चिन्हासमोरील बटन दाबून अनुक्रमांक नंबर 6 चे श्री भारत संभाजी भोसले यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या. ही सुज्ञ मतदार बंधू भगिनींना आग्रहाची नम्र विनंती. ध्यानात ठेवा बॅटरी टॉर्च, मनात ठेवा बॅटरी टॉर्च, लक्षात असू द्या battery torch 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 torch. विकास कामांच्या अभावामुळे अंधारलेल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघात बॅटरी टॉर्चच्या माध्यमातून विकास कामांचा प्रकाश पाडण्यासाठी समता पार्टीचे अधिकृत उमेदवार अनुक्रमांक नंबर 6 श्री भारत संभाजी भोसले यांना प्रचंड बहुमताने विजयी करून दिल्लीत पाठवा. यांची निशाणी आहे battery torch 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 torch. Battery torch या चिन्हासमोरील बटन दाबून अनुक्रमांक नंबर 6 चे श्री भारत संभाजी भोसले यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या. ही सुज्ञ मतदार बंधू भगिनींना आग्रहाची नम्र विनंती. कष्टकऱ्यांच्या घामासाठी, युवकांच्या कामासाठी, महिलांच्या सन्मानासाठी प्रत्येक कृती, प्रत्येक पाऊल फक्त आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे समता पार्टीचे अधिकृत उमेदवार अनुक्रमांक नंबर 6 श्री भारत संभाजी भोसले यांची निशाणी battery torch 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 torch. Battery torch या चिन्हासमोरील बटन दाबून अनुक्रमांक नंबर 6 चे श्री भारत संभाजी भोसले यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या. मतदान सोमवार दिनांक 13 मे 2024 रोजी. वेळ आहे सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत.